महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेमधनं सर्वसामान्य नागरिकांना स्वस्तामध्ये वाळू मिळावी यासाठी सरकारी वाळू डेपो सुरू करण्यात आलाय. राज्यासह अहमदनगर जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी सरकारी वाळू डेपो केंद्र सुरू करण्यात आलं आहे. अवघ्या 600 रुपये ब्रासप्रमाणे अत्यल्प दरामध्ये वाळू सामान्य नागरिकांना मिळणार आहे, त्यामुळे मोठा दिलासा मिळाला आहे. अहमदनगर जिल्ह्यासह राज्यामध्ये वाळू तस्करांचा हैदोस सुरू होता. या माध्यमामधून अनेक ठिकाणी वाळू तस्कर दहशत निर्माण करत प्रशासनाच्या अधिकाऱ्यांवर देखील हल्ला करत होते. मात्र वाळू तस्करांची दहशत मोडीत काढण्यासाठी महसूल मंत्र्यांनी राज्यामध्ये ठिकठिकाणी सरकारी डेपो सुरू केलेत. राहता तालुक्यामध्ये देखील प्रवरा नदीच्या कडेला कोल्हार, दाड, पाथरे, उक्कलगाव अशा ठिकाणी सरकारी वाळू केंद्र सुरू करण्यात आलंय. कोल्हार इथे देखील वाळू डेपो सुरू झालाय, त्यामुळे सामान्य नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय.
आम्हाला 600 रुपये ब्रास वाळू मिळून आम्हाला खूप आनंद होत आहे. कारण ज्यावेळेस वाळू चालू नव्हती त्यावेळेस काही पण अव्वाच्या सव्वा भावाने आम्हाला वाळू भेटत होती. त्यामुळे जास्त म्हणजे का जास्त पैसे पण जात होते आणि वेळेवर चांगलं वाळू पण नव्हती भेटत. पण आता 600 रुपये ब्रासप्रमाणे वाळू भेटल्यामुळे आमचा वाळू पण चांगली भेटते आणि पैसे पण वाचत आहेत.
प्रथमतः साहेब आपण काय करतो, सकाळी आल्यानंतर ज्या ज्या पावती असेल त्या सर्व गोळा करून घेतो. त्या नंबरशीर त्यांचा रेकॉर्ड घेतला जातो वहीला. बाहेर त्यासाठी गेटवर एक आपला कर्मचारी बसलेला असतो, तो पूर्ण लाईनशीर नंबरशीर ज्याच्या ज्याचे पावत्या येतील त्या पावत्या नंबरनुसार त्याची नोंद घेतो आणि त्या पावत्या आपल्या इथे ठेवलेले ऑफिस त्यामध्ये आणून देतो. त्यानंतर आपण काय करत असतो, त्या व्यक्तीला ज्याची पावती असेल त्या व्यक्तीला आपण बोलवून त्याच्यावर नंबर असतो, त्या नंबरवर कॉल केला जातो. ज्या पावतीवर पावतीचा नंबर येतो त्या पावतीवाल्यास संपर्क केला जातो व त्यास घरपोच आपण वाळू घरपोच करतो. या निमित्ताने आम्हाला गावातील जो गरिबातला आणि श्रीमंतातला मध्यमवर्गीय जो माणूस आहे त्या सर्वांच्या प्रतिक्रिया अतिउत्तम व छान डेपो चाललेला आहे. असं इथं कोणतीही बाकी तुम्ही सर्व पाहिलं तर सर्व ठिकाणी तुम्हाला गर्दी दिसेल, परंतु आमच्या डेपोवर अजिबात गर्दी नसून सर्व व्यवस्थित आणि शिस्तबद्ध काम चालू आहे.
काही आपले माननीय महसूल मंत्री तथा दुग्ध पशुसंवर्धन मंत्री यांचे सर्व हे योगदानातून होत आहे आणि सर्व हे त्यांच्या योगदानातून झाल्यामुळे येथील कोल्हार आणि भगवतीपूर येथील सामान्य जनता ही सुखी आणि समाधानी झाली आहे.
या ठिकाणी जे सर्वसामान्य लोकांना जी वाळू भेटायची 15,000 रुपये, 20,000 रुपयांनी, ती आज सरकारमुळे 2,000 ते 2,500 लोकांना घरपोच होते. त्यामुळं जे काही नागरिक आहे इथले गरीब मध्यमवर्गीय, ते एकदम त्यांच्या मनाची शांती झाली आहे. आणि या ठिकाणी जे घरकुल असायचे, लोकांना घरकुल भेटायचे, पण त्यांना वाळू जी आहे ती जास्त दरात घ्यावं लागायची. आज त्या घरकुलावाल्यांना पण या ठिकाणी मोफत वाळू भेटते, 1000-1200 रुपयात त्यांना वाळू भेटते. त्यामुळं लोक समाधानी आहेत. हा, 100%. कारण आता जे हे डेपो जे ज्याला भेटत आहे, जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते सगळे एज्युकेटेड आहेत, ज्यांच्याकडे लायसन आहेत गव्हर्नमेंटचे, त्या कॉन्ट्रॅक्टरलाच आता लायसन दिलं जातं आहे डेपोचं. आधी काय व्हायचं, जे वाळू व्हायचे ते सगळे गुंड असायचे, ज्यांच्यावर केसेस असायच्या ते वाळूची आधी विक्री करायची. पण आता जे वाळूचा डेपोचे चालक जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते सगळे गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहेत, तर त्यांच्याकडे लायसन आहेत, एज्युकेटेड आहेत, म्हणजे शिकलेले आहेत सगळे. त्याच्यामुळे इथं काही असं गुंडगिरी वगैरे अशा गुन्हेगारी प्रवृत्तीचं काही होत नाही. जे होतं ते सर्व काही लिगल होतं.
वृत्तसंकलन विभाग, सी 24 तास, श्रीरामपूर.